उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत अनेक भ्रष्टाचार झालेले आहेत, घोटाळे देखील झालेले आहेत. अनेकावरती कारवाई करण्यात आलेली आहे, अनेकांवरती कारवाई करण्यात आलेली नाही. महत्त्वाची बाब ही आहे की उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये जे काही भ्रष्टाचार होत असतील त्या भ्रष्टाचाराला फक्त कर्मचारी किंवा अधिकारी इतकेच जबाबदार असतात का? मोठे अधिकारी त्याला जबाबदार नसतात का? कारण की कुठलाही भ्रष्टाचार जर केला जात असेल त्यावेळेस कुठलाही कर्मचारी किंवा अधिकारी ही स्वतःहून तो भ्रष्टाचार करण्याची हिंमत करत नसते, कारण प्रत्येक जागी एक चैनच असते. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी यांचा हातभार नसेल कुठलाही कर्मचारी हा घोटाळा करत नाही. अशातच उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये असलेल्या अनेक घोटाळ्यामधील एक घोटाळा असं दाखवलं जात आहे की सेंच्युरी कंपनीमधील जो कर होता, जो कर 12 करोडचा कर असताना त्याला त्यामध्ये कपात करण्यात आली, तो कर माफ करण्यात आला होता. तो कर माफ करण्यामध्ये टॅक्स विभागाचा हातभार होता आणि त्याच्याच विरोधामध्ये गेली 4-5 दिवस झालं उल्हासनगरचे सामाजिक कार्यकर्ते नरेश गायकवाड हे उपोषण करत आहेत. त्यांची अशी मागणी होती की टॅक्स विभागामध्ये जो काही घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये वरिष्ठांनी कर निर्धारक ज्या आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. परंतु महानगरपालिकेच्या अधिनियमानुसार उल्हासनगर महानगरपालिकेच्या करामध्ये जो काही माफी करायची असेल किंवा असं काही करायचं असेल तर त्याची जबाबदारी, त्याचा जो अधिकार असतो तो आयुक्तांचा असतो. त्या आयुक्तांच्या सहीशिवाय कुणाचाही कर माफ केला जात नाही. मग जो घोटाळा झालेला आहे, कराचा घोटाळा जो झालेला आहे त्यामध्ये हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे की त्या कर माफीमध्ये आयुक्तांची स्वाक्षरी आहे का, अतिरिक्त आयुक्त यांची स्वाक्षरी आहे का, की फक्त आणि फक्त विभाग प्रमुख यांच्याच वरती ती जबाबदारी आहे, हे पाहणं देखील अत्यंत गरजेचं आहे. अनेक घोटाळे हे सातत्याने उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये होत असतात, परंतु त्याची संपूर्ण जबाबदारी फक्त एकच कर्मचारी यांच्यावर असते का, याचं देखील आत्मचिंतन करणे आयुक्त यांना अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आता गेली 4-5 दिवस झाले उपोषण बसलेले जे नरेश गायकवाड यांना कुठल्या प्रकारचं पत्र देऊन त्याचं उपोषण सोडवण्यात येईल हा नंतरचा भाग आहे, परंतु सध्या तरी कर विभागामध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याची फेरतपासणी करणे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळेच उल्हासनगर महानगरपालिकेच्या क्षेत्रातील अनेक जे नागरिक आहेत त्यांना देखील कळून चुकेल की यामध्ये दोषी आहे तरी कोण.
हे 9 कोटी जे यांनी आर्थिक भ्रष्टाचार करून माफ केले, ते पुन्हा पालिकेला मिळावे यासाठी या ठिकाणी मी आंदोलनाला उपोषणाला बसलो आहे. आणि सेंचुरीलाच का माफ करावे? सेंचुरी एवढं मेहरबान का? फक्त आयुक्तांचा बंगला आहे किंवा विशिष्ट काही लोकांचे तिथं बंगले आहेत म्हणून 9 कोटी माफ करतायत. महापालिकेच्या झाडू खात्यापासून अनेक कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतनाचा निधी पैसा त्यांना थांबलेला आहे, त्यांचा आवश्यक पैसा गरजा इथं थांबलेल्या आहेत, ते पैसे न देता 9-9 कोटी अशा कंपनीला माफ करतील, त्याच्या विरोधात हे माझं उपोषण चालू आहे. आणि आणखी यांना मी विनंती करेल की लवकरात लवकर हे 9 कोटी वसूल करून संबंधित भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, त्यांना निलंबित करण्यात यावं.